Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
शासनाच्या विविध प्रकारच्या योजना या ग्रामपंचायत स्तरावर राबवण्यात येतात. यामध्ये ग्रामसेवक चांगला असायला पाहिजे, गाव पातळीवरील समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत, असे प्रतिपादन जिल्हा परिषदेच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत विभागाच्या वर्षा फडोळ यांनी नीती आयोगाच्या आकांक्षी तालुका आढावा बैठकीत केले. आढावा प्रसंगी गट विकास अधिकारी महेश पोद्दार यांनी सांगितलंय की नीती आयोगाने भारतातील पाचशे तालुके निवडलेले आहेत. यापैकी महाराष्ट्रात सत्तावीस तालुके आहेत. नाशिक जिल्ह्यातून एकमेव सुरगाणा तालुक्याची निवड झाली आहे. याकरिता चिंतन शिबिर घेण्यात आले होते. वेळोवेळी बैठका आयोजित केल्या जातात. प्रत्येक कामावर बारकाईनं लक्ष ठेवलं जातं. किलबिल मेळाव्यात बालकांचे आवाज, सॅम आणि मॅन, कुपोषित, तीव्र कुपोषित बालक कुपोषणातून मुक्त झालं पाहिजे, याकरता पालकांना कोंबड्या वाटप करण्यात आल्या होत्या. प्रत्येक विभागाने उत्कृष्ट सहभाग नोंदवलाय. शिक्षण विभागातून दहावी बारावी परीक्षेत शिक्षणाचा दर्जा उंचावण्यासाठी प्रयत्न आवश्यक आहे. आरोग्य विभागामार्फत गोल्डन कार्ड वितरित केले जाते. विविध प्रशिक्षण आयोजित केले जातात. संपूर्ण अभियानात सहा मानके आहेत. गर्भवती महिला पोषक आहार, उच्च रक्तदाब, शुगर तपासणी, जमिनीचा पोत, बचत गटाची स्थापना केली आहे. त्यांना खेळते भांडवल उपलब्ध करून दिलंय. पंचक्रोशीत कोणीही दारिद्र्य रेषेखाली राहणार नाही याकरता सर्वांनी मिळून प्रयत्न केले पाहिजेत, असे आवाहन गटविकास अधिकारी महेश पोद्दार यांनी केलं आहे. यावेळी मृदा प्रशिक्षण अहवाल वाटप करण्यात आले. शेतकरी काशीनाथ पवार यांना वैयक्तिक शेततळे याचा लाभ देण्यात आला. प्रताप पाटील यांनी दररोज जेवणात सकाळ संध्याकाळ भातच असतो, यामधून प्रोटीन्स कमी मिळतात, यासाठी जेवणात विविधता असावी, यासाठी अंगणवाडीत समुपदेशन केले जाते. आदिवासी सांस्कृतिक संकुल सुरगाणा इथं नीती आयोगाच्या आकांक्षित तालुका कार्यक्रमातील संपूर्णतः अभियानाचा उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नीती आयोगातर्फे महाराष्ट्र राज्य समन्वयक श्रीमती मानवी मेहता यांनी भूषवले. प्रमुख अतिथी म्हणून उपमुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नाशिक ग्रामपंचायत श्रीमती वर्षा फडोळ, जिल्हा नियोजन अधिकारी जिल्हा परिषद नाशिक महिला बालविकास प्रताप पाटील, अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी जिल्हा परिषद नाशिक तहसीलदार रामजी राठोड, ग्रामविकास अधिकारी महेश पोद्दार, गट शिक्षण अधिकारी अल्पा देशमुख, तालुका कृषी अधिकारी प्रशांत रहाणे, डॉक्टर दिलीप रणवीर, अभियंता मोरे, डॉक्टर लोणे, नियोजन सल्लागार नीती आयोगाचे विश्वजित डोके, श्रीमती शुभे आदी उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात रॅलीने करण्यात आली, ज्यामध्ये शिक्षण विभाग, महिला बालविकास विभाग, आरोग्य विभाग, तालुका कृषी विभाग आणि महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती विभागाच्या संपूर्ण कर्मचाऱ्यांनी विविध माहितीपर फलके दाखवत तसेच घोषणा देत सहभाग घेतला. रॅलीनंतर नीती आयोगातर्फे प्रसिद्ध करण्यात आलेल्या चित्रफितीचे प्रक्षेपण करण्यात आले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सुरेश आडस, सुरगाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.